नमस्कार मंडळी, शेतकरी जोडीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या मंडळी, शिष्यवरून खाली या, लाईक करा, कमेंट करा. शेतकरी जोडीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव, शिवशंभू.
आ?
नमस्कार दादा, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. ताई कुठून बोलते? दादा मी बीडवरून आहे. पाऊस आहे का? हो दादा, पाऊस आत्ताच बंद झालाय, चालू आहे रोजच पाऊस, भरपूर पाऊस आहे. तुमच्याकडे आहे का दादा? कुठून आहेत तुम्ही? नमस्कार, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. मसू निर्मळ, तुमचं नाव काय आहे? दादा माझं नाव प्रियंका आहे. दादा मी पण बीडवरून आहे. हो का दादा, प्रॉपर बीडवरून आहेत का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला अगदी मनापासून. श्री स्वामी समर्थ. परळी, हो का दादा?
बरं, कॅमेऱ्यामध्ये.
परळीला आहे का दादा पाऊस? चला मंडळी, लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उते दादा म्हणतात नाही. हो का दादा? नमस्कार, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हवर. प्रशिक दादा एक गाणं म्हणा ना ताई. दादा गाणं येत नाही ना हो मला. नमस्कार, स्वागत आहे संजय दादा आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. कसे आहात तुम्ही? चहा पाणी झालं काय तुमचं? दादा आम्ही मस्त आहेत आणि फराळाचं झालं, चहा पाणी नाही आता. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण?
चला मंडळी, शिशीवर 6 जण आहेत आणि एकही लाईक नाही आणखी. तू काय काम करते? दादा काही नाही, शेती करतो आम्ही. तुमच्याकडे पाऊस आहे का? मसू मसू निर्मळ. हो दादा, पाऊस आहे आमच्याकडे. दादा आहेत का ताई आहे? चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा मंडळी, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. कश्यप दादा म्हणतात रानात क्या लावलंय यावर्षी ताई? दादा यावर्षी सोयाबीन आणि कांदे आहेत. अनिल दादा स्वागत आहे आपले अगदी मनापासून शेतकरी जोडीच्या लाईव्हला. कुठून हो तुम्ही? दादा आम्ही बीडवरून आहेत. मसू निर्मळ दादा आहे. हो का दादा? जे कोणी लाईव्हला नवीन असाल त्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे शेतकरी जोडीच्या लाईव्हला. ते दादा म्हणतात नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण दादा, सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. अनिल दादा म्हणतात कुठून? दादा बीडवरून आहेत आम्ही, बीडवरून. प्रशिक दादा म्हणतात सांगली माहीत आहे का ताई तुम्हाला? हो दादा माहिती आहे, म्हणजे आलेली नाही कधी पण माहिती आहे. नमस्कार, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हवर. महादेव दादा शेतकरी जोडी नमस्कार. हो नमस्कार दादा.
नमस्कार महादेव दादा.
गीते दादा म्हणतात मी पण शेतात काम करतोय. हो का दादा, काय आहे तुमच्या शेतात? आणि भालेराव दादा म्हणतात ओके ओके. तुम्ही कुठून आहेत दादा? महादेव दादा म्हणतात प्रियंका ताई फराळ केले आहे का? हो दादा केला आताच.
नमस्कार म्हटलं महादेव दादा. जेवण झालं का तुमचं?
ते दादा म्हणतात कांदा गेला पावसाने. हो का दादा, पाऊसच तेवढा आहे. दाजी साहेब नमस्कार.
हो माझं महादेव दादा, माझं झालं जेवण. तुमचं झालं का जेवण?
मसू दादा म्हणतात दाजी झालं का जेवण? जय मल्हार सर्वांना, जय मल्हार. दाजी झालं का जेवण? महादेव दादा म्हणतात.
सोयाबीन काढायला सुरुवात केली आहे का? हो आमच्याकडे झाली आहे, पण पाऊस
पाऊसच चालू आहे दादा रोजच.
पप्पा हे बघा माझी पेन्सिल.
प्रशिक दादा म्हणतात जत्रेला आमच्या गावाला कवठे कवठे महाकालला. हो का दादा?
नक्कीच दादा, वेळ भेटले तर अवश्य येऊ तुमच्याकडे.
महादेव दादा म्हणतात प्रियंका ताई पाऊस आहे का? हो दादा, पाऊस चालू आहे, रोजच पाऊस येतो.
सोयाबीन कांदा गेला. हो ना, खूप पाऊस झाला आहे. नवीन लागवड केलेला कांदा आणि सोयाबीन काढणीला आलेली सारे म्हणजे जवळपास पाण्यातच पोहते.
महादेव दादा म्हणतात दाजी तुमचा नंबर मिळेल का? इन्स्टा ID आहे का महादेव दादा तुमची?
महादेव दादा. हो का दादा, तुमच्याकडे ढगफुटी झाली का? मग तो खूप प्रॉब्लेम झाला असेल. शेतात पीक पीक वगैरे सगळे वाहून गेले असतील.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. चला मंडळी, लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शिशीवर 8 जण दिसतात पण लाईक फक्त एकच आहे. चला शेतकऱ्यांसाठी एक लाईक होऊन जाऊ द्या. जे कोणी लाईव्हला नवीन असाल त्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे शेतकरी जोडीच्या लाईव्हला. चला लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. चला मंडळी, लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जे कोणी नवीन असाल त्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे शेतकरी जोडीच्या लाईव्हला. शिशीवरून खाली या, कमेंट करा, कुठून लाईव्ह बघत आहात.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. चला लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. जे कोणी नवीन असाल त्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. शिशीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
चला मंडळी, शिशिरून खाली या, कमेंट करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी जोडीच्या यूट्यूब लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कोण कुठून लाईव्ह पाहतंय नक्की कमेंट करा.
दिदू, आण मोबाईल इकडं.
जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव. चला मंडळी, शिशीवरून खाली या, लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
दाखव ना एक मिनिट मोबाईल. दाखव ना इकडे एक मिनिट.
चला मंडळी, सीसीवरून खाली या, कमेंट करा.
लाईव्ह बंद करा.
कमेंटला भरपूर आलेत पण काय हेच नाही.
लाईव्ह बंद करा. लाईव्ह
कमेंट ठीक आहे.
आले ना.
लाईव्ह बंद करेल मग मी.
त्याच्यात कुठून नाही आले, वाचू दे तिथलं.
मग लाईव्ह बंद करेल मी.
जय जिजाऊ, जय शिवराय,
लाईव्ह
थांबा आता.
हर हर महादेव.
बंद करेल.
सॉरी दादा, नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे कमेंटच आलेल्या समजल्या नाहीत मोबाईलला. दुसऱ्या मोबाईलवरून कमेंट वाचते. गुते दादा म्हणतात किती आहे शेती? दादा 5 एकर शेती आहे आम्हाला. इकडे पण पाऊस आहे ना? हो का दादा, इकडे पण पाऊस आहे. महादेव दादा म्हणतात तुम्हाला मी नंबर देतो घ्या.
महादेव दादा म्हणतात माऊली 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 दादा, रामकृष्ण हरी. गीते दादा म्हणतात वैजनाथचे दर्शन घ्यायला आल्यावर भेटू. हो दादा, नक्कीच. महादेव दादा म्हणतात सर्वांनी लाईक करा आणि कमेंट करा. कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा शेतकरी जोडीला. हो दादा, धन्यवाद. महादेव दादा म्हणतात तसं बघा, सगळ्यांनी लाईक करा. महादेव दादा म्हणतात नंबर घेतला का? हो दादा, घेतला नंबर. धन्यवाद महादेव दादा. शिवाजी दादा, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला अगदी मनापासून. शिवाजी दादा म्हणतात एक नंबर शेतकरी जोडी, कुठून आहात तुम्ही? दादा, आम्ही बीडवरून आहेत. महादेव दादा म्हणतात कमेंट दिसत नाही का तुम्हाला? हो ना दादा, नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे कमेंटच दिसल्या नाहीत. मसू दादा म्हणतात मी पण शेतकरीच आहे. हो का दादा? मिथुन दादा, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. मिथुन दादा म्हणतात लाईव्ह वरती माझी बहीण खूप हुशार आहे आणि दुर्गा मातेचे 9 नावे सांग सर्वांना. हो दादा, नक्कीच. ते दादा, तुमची जोडी छान आहे. आता या काळातून तू तुझी संस्कृती जपताय. हो दादा, धन्यवाद. गुत्ते दादा म्हणतात हाय भाऊजी.
नमस्कार गुट्टे दादा.
गुलाब दादा, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. गुत्ते दादा म्हणतात तुमचे मूळ गाव कोणते? सुमाई दादा, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. नमस्कार. गुत्ते दादा म्हणतात ताईला वाचता येत नाही का?
गुट्टे दादा नाही ते गुट्टे दादा.
मसू दादा म्हणतात माझ्याकडे 10 एकर शेती आहे. हो का दादा?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. चला लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
गो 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 गो
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
हा. लो यो रो रो
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला.
उ तो
रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.
ओ वा ई ई ई र र ओ म.
गुट्टे दादा म्हणतात मूळ गाव सांगितले नाही बर का दादा, मूळ गाव पाटोदा. मिथुन दादा म्हणतात पहिले दुर्गा मातेचे 9 नावे सांग. दादा एक शैलपुत्री, दुसरी ब्रह्मचारिणी.
पप्पा याच्या मागं काय तरी दाग दिसतंय का दाग?
शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघटा.
दादा, नवरात्रीच्या नवदेवींचे नावे सांगा म्हणताय ना? पहिली आहे शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री. ह्या नऊ देवी आहेत. प्रत्येक माळीच्या देवी आहेत. जसे मी क्रमने वाचलं ना, तर तसेच त्या प्रत्येक माळीला प्रत्येक देवी आहे. चला मंडळी, शेतकरी जोडीच्या लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हो ना, ते नेटवर्क प्रॉब्लेम आहे गुट्टे दादा, त्यामुळे ते प्रॉब्लेम येतो आहे. हिरामन सावळे, हाय, नमस्कार हिरामन दादा, शेतकरी जोडीच्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. मला पाठवते ते जायचे होते 25 तारखेला. हो का दादा? ठीक आहे, ठीक आहे, चालेल ना. खूप छान. गुट्टे दादा इमोजी पाठवले आहेत. काय काम करता गुट्टे दादा तुम्ही?
लाईव्ह हे होतं ना, काहीतरी प्रॉब्लेम. तर मंडळी, एक मिनिट थांबा, मी लाईव्ह बंद करून पुन्हा, मी लाईव्ह एक मिनिट बंद करत आहे आणि पुन्हा चालू करतो. कमेंटच येई नाही, त्यामुळं पुन्हा चालू करतो.